श्री स्वामी समर्थ. बघा, सगळेजण नवरात्रीमध्येच काही ना काही पूजा करत असतात, काही ना काही सेवा आपली चालू असते. आता ही पूजा अर्चा आपल्या कुलदेवीपर्यंत जाते का, किंवा आपल्याला कोणते संकेत मिळतात आपल्या घरामध्ये देवी आलेली आहे की नाही, किंवा आपली सेवा देवीपर्यंत पोहोचत आहे की नाही, या संदर्भात आपण हा व्हिडिओ बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बघूया की आपण जी सेवा करतो ती देवीपर्यंत लागू पडते का. तर बघा, आपण कधी कधी पाठ वाचत असतो आणि पाठ वाचता वाचता आपल्या घरामध्ये अचानक एखादी स्त्री आली, एखादी सुवासीन आली, तर आपल्याला असं वाटतं आपण पाठ वाचतोय, जर आपण उठलो तर आपल्या पाठामध्ये खंड पडेल किंवा आपलं काहीतरी आपल्यावर अरिष्ट ओढावेल, हे चांगलं नाही, उठणं चांगलं नाही, पाठामधून उठू नये. पण असं नाही आहे. शास्त्रामध्ये सांगितलं जातं, ज्यावेळेस आपण काही पूजा अर्चा करत असतो, अनपेक्षित एखादी व्यक्ती आपल्याकडे आली, सुवासिनी आली, तर ते शुभ संकेत मानले जातात. शास्त्रामध्ये देखील सांगितलं आहे. अशा वेळेस आपण समजावं की देवी भगवतीच कुणाच्या ना कुणाच्या रूपाने आपल्याला दर्शन द्यायला आली आहे आणि त्यावेळेस आपण स्वतः उठावं आणि तिचा आपण हे त्याची तिची जी आहे आदर सत्कार करून, ज्याप्रमाणे आपल्या संस्कृतीमध्ये अतिथी देवो भव असं म्हणतात, त्याप्रमाणे तिला आपण आदर सत्कार करून आपल्या घरामध्ये जे काही गोडधोड खायला असेल ते आपण तिला द्यावं आणि नंतर आपला पाठ सुरू करावा. म्हणजे जर आपण पूजा करत असताना जर एखादी स्त्री आली किंवा कोणी व्यक्ती असो, लहान मुलं असो, मुलगी असो, कुणी असो, जर आलं तर समजून जायचं की आपल्याला देवी आई आपली प्रसन्न झाली आहे आणि आपल्याला देवीचे आशीर्वाद किंवा आपली सेवा देवीपर्यंत पोहोचली आहे. तर हा एक संकेत होऊ शकतो. त्यानंतर भरपूर वेळेस आपण सांगितलेलं असतं की आपण जर दिवा लावतो ना, दिवा लावल्यानंतर जी सेवा करतो, सेवा करताना एखादं आपल्या दिव्याच्या वातीमध्ये फूल तयार झालं किंवा एखादा आकार तयार झाला तर आपल्याला तो संकेत असतो की आपली ही पूजा देवीपर्यंत पोहोचत आहे. त्याचप्रमाणे आपण फुलं वगैरे वाहतो, पूजा करता करता एखादं फूल खाली पडलं तर आपण त्यालासुद्धा देवीचा आशीर्वाद म्हणून आपली सेवा देवीपर्यंत पोहोचत आहे असं आपल्याला म्हणता येतं. आता बघा, प्रत्येकजण घरामध्ये कोणती ना कोणती सेवा करत आहे. कुणी दुर्गा सप्तशतीचे पाठ करत आहे, सिद्धकुंजिका स्तोत्र करत आहे, श्रीसुक्त करत आहे. तर ही पूजा ही देवीपर्यंत पोहोचतच असते. कुठल्या ना कुठल्या आपल्याला चांगल्या गोष्टी कानावर ऐकायला येतात की आपले हे काम झाले किंवा आपल्याला त्या दिवशी खूप फ्रेश वाटायला लागतं, आपण ही सेवा करतो त्याच्यामुळे. आणि हेच जे हे दिवस असतात नवरात्रीचे 9 दिवस, देवीच्या लहरी अत्यंत उच्च पदावर असे असतात. उच्च स्तर म्हणजे देवीचे जे स्पंदन असतात ते उच्च स्तरावर असतात आणि ती जास्तीत जास्त आपल्याला पॉझिटिव्ह करत असतात. म्हणून जर आपल्याला ह्या दिवसात खूप फ्रेश वाटायला लागलं, अचानक आपल्याला खूप आनंद झाला, हे सगळे संकेत हे आपले आपली पाठीशी आपली देवी आहे आणि आपली पूजा तिच्यापर्यंत पोहोचत आहे असं समजून चालायचं. त्याचप्रमाणे जर आपल्याला स्वप्नामध्ये देवीचा गड आला किंवा आपण देवीला चाललोय किंवा देवीचं एखादी मूर्ती एखाद्या मंदिरात आपण जातोय, असे जर आपल्याला स्वप्न पडायला लागले तर आपण 100% आपण समजावं की आपल्याला आपली सेवा ही देवीपर्यंत आपली पोहोचत आहे आणि सेवा आपली छान चालली आहे किंवा आपण चांगल्या जे काही फळ आपल्याला मिळणार आहे ते चांगलंच मिळणार आहे. अशा प्रकारे आपल्याला स्वप्नामध्ये किंवा आपल्या घरामध्ये आपण वाचन वगैरे करत असताना जर आपल्याला असं वाटलं की खरंच एखादं तीर्थस्थानी आपण चाललो आहे आणि आपल्याला चांगली त्या गोष्टीमध्ये आनंद होतो आहे किंवा देवीचा फोटो आपल्याकडे आला, त्याचप्रमाणे आपल्याला नारळ आला, घट आला, स्वप्नामध्ये कोणतं पण देवीचं रूप आपल्या स्वप्नामध्ये येऊ तर ते आपल्याला पॉझिटिव्ह संकेत देणार असतं. अशा प्रकारे जर आपण थोडासा बारकाईने विचार केला तर आपल्याला 100% कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आपल्याला अनुभव येत असतो. फक्त तो अनुभव कसा आहे आपण समजून घ्यायचं असतं. कारण अध्यात्म ही अशी गोष्ट आहे की आपली ती अनुभवाची गोष्ट आहे, ती काही सिद्ध करायची गोष्ट नाही की हे असंच आहे ते. ती एखादी गोष्ट घडली म्हणजे ती स्वतः देव येऊन करत नसतो, कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आपल्याला ती आपल्यापर्यंत पोहोचत असते. त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी म्हणजे आपण समजून घ्यायच्या असतात. तर माझ्या बाबतीत एक अनुभव झाला. तर पहिल्याच दिवशी, पहिल्या माळेच्या दिवशी मी म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे मी शिक्षिका आहे, शाळेमध्ये गेले होते आणि शाळेमध्ये एक बाई आली, म्हणजे ओळखीची पण नव्हती ती, आणि ती म्हणाली की मला उपवास आहे म्हणे, मला खायचं आहे म्हणे काहीतरी. मग त्यावेळेस आम्ही तिला उपवासाचा लाडू वगैरे दिला. म्हणजे अशा प्रकारे कोणी ना कोणी आपल्याकडे येत असतं. अशा वेळेस आपण त्यांना निस्वार्थपणे मदत केली किंवा कोणाच्या रूपाने कोण येऊन जाईल किंवा आशीर्वाद देऊन जाईल आपल्याला सांगता येत नाही. मग ह्या नवरात्रीच्या काळातसुद्धा आपल्याकडे जर कोणी आलं आणि आपण त्याला निर्मुखी न पाठवता काहीतरी आपण त्याला अन्न पाणी काही पण आपल्याला यथासांग जेवढी शक्य होईल त्या प्रमाणात आपण जर त्यांची सेवा केली तर 100% आपल्याला याचा फायदा होणार आहे आणि आपली सेवा देवीपर्यंत पोहोचली आहे असं आपल्याला समजता येईल. अशा प्रकारे अनेक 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 आपल्याला संकेत मिळत असतात डेली टू डेली लाईफमध्ये किंवा नवरात्रीमध्ये. आपल्याला माहीत आहे की देवीचे स्पंदनं उच्च असतात. नवरात्रीत जास्तीत जास्त आपल्याला हे गोष्टी घडत असतात आपल्या बाबतीत. त्यामुळे ह्या आपण समजून घेऊन आपली सेवा ही कंटिन्युअस चालू ठेवायची. आता काहींना संकेत मिळत नाही, मग त्यांना देवी प्रसन्न होत नाही का किंवा त्यांची पूजा फलीभूत होत नाही का, असं तर काही नाही. प्रत्येकाची पूजा ही फलीभूत होत असते. आपण म्हणतो की आपण थोडी जरी सेवा केली तर ती देव आपलं ठेवत नाही. आपले जे चांगले कर्म आहे ते आपल्यासोबत नेहमी असतात. पूजा केली किंवा एखाद्याची मदत केली तर आपल्याला आपण जे देतो तेच आपल्याला मिळत असतं. जे आपण पेरतो तेच उगवत असतात. आता आपण समजा घटामध्ये गहू पेरले तर गहूच उगवणार आहे, दुसरं एखादं धान्य उगणार नाही. त्याचप्रमाणे आपण जसं चांगलं कर्म करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला त्याचं फळ भेटत असतं. अशा प्रकारे हे संकेत जर आपले या काळामध्ये आपल्याला मिळाले तर समजून जायचं की आपली सेवा ही फलीभूत होत आहे. तर जास्तीत जास्त स्वप्नाच्या माध्यमातून आपल्याला संकेत मिळत असतात किंवा एखादं फूल पडणं, त्याचप्रमाणे एखादी स्त्री अचानक आपली पूजा चालू असताना आपल्या घरी येणं, अशा सुवासनी अचानक अनपेक्षित येणं, आपल्या इथं काहीतरी खाऊन जाणं, हे सगळे संकेत आपल्याला काही ना काही आपल्या पॉझिटिव्हिटी, आपली सेवा रुजू होण्याची ही लक्षणं आहे किंवा संकेत आहे. आणि देवी आपल्या पाठीशी नेहमीच असते. आपण या नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त या जे स्पंदनं पॉझिटिव्ह असतात त्याचा फायदा करून घ्यायचा असेल तर आपण जास्तीत जास्त सेवा करावी. शक्यच नाही झालं दुर्गा सप्तशती पाठात सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे ते सिद्धकुंजिका स्तोत्र हे एक पाठ म्हणजे पूर्ण पाठाचं फल फलीभूत एक एकदा सिद्धकुंजिका स्तोत्र वाचल्यावर आपल्याला मिळत असतं. त्यामुळे पाठ जरी वाचणं नाही झालं तर सिद्धकुंजिका स्तोत्र फक्त 2 मिनटं लागतात, तर ती सेवा आपण करायलाच पाहिजे. जेवढं शक्य होईल आपल्याला देवीची या काळात सेवा करून आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण करून दुसऱ्यांपर्यंत पण पॉझिटिव्हिटी आपण पसरवली पाहिजे. अशा प्रकारे सेवा झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजूच करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.